प्रत्येक चांद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला ekadashi असे म्हणतात. एकादशीत स्मार्त आणि भागवत असे दोन भेद सांगितले आहेत. ज्या पक्षात हे दोन भेद येतात त्यावेळी पंचांगात पहिल्या दिवशी स्मार्त व दुसऱ्या दिवशी भागवत असे लिहिलेले असते. अनेकदा एका पक्षात स्मार्त आणि भागवत अशा एका पाठोपाठ एक दोन ekadashi येत असतात. यातील पहिल्या येणाऱ्या एकादशीला स्मार्त ekadashi असे नाव असते, परंतु भागवत एकादशीला कुठलेही नाव नसते.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. मैत्रिणींनो, येणारी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी येते आहे आपल्या सर्वांची प्रिय आणि चातुर्मासाचा आरंभ करणारी देवशयनी aashadhiekadashi. असं म्हणतात की या देवशयनी आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेत जातात आणि त्यांच्याकडे जो जगाचा पालन पोषणाचा जो चार्ज आहे तो ते महादेवांना सोपवतात आणि मग ते योगनिद्रेमध्ये जातात. आणि त्यामुळे आपण ह्या काळा या कालावधीमध्ये किंवा ह्या चातुर्मासामध्ये या चार या चार महिन्यांमध्ये आपण जितकी देवाची भगवंताची आराधना भक्ती करू तितकी ती विशेष फळदायी ठरत असते. तर अशाच या आषाढी एकादशीपासून आपल्याला जर का पितृदोष असेल किंवा प्रखर पितृदोष असेल, आणि प्रखर पितृदोषावर उपाय एकमेव उपाय ही नारायण नागबळीची पूजा आहे हे सगळ्यांना माहितीच आहे. पण बरेच कारणामुळे कार लोकांना आपल्याकडून नारायण नागबळीचं पूजन करणं होत नाही, त्र्यंबकेश्वरला जाणं होत नाही. तर याच पितृदोष कितीही मग तो कितीही कडक पितृदोष का असू द्या, तो पितृदोष शंभर टक्के म्हणजे नव जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के नाहीसा होणार आज आपण ज्या सेवा पाहणार आहोत त्या सेवेमुळे. आणि ही सेवा आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गामध्ये श्री परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेली आहे. आणि खरोखर ही सेवा इतकी प्रभावी आहे की या सेवेमुळे तुमचा कितीही कडक पितृदोष असू द्या शंभर टक्के नाहीसा होईल. तर काय आहे ही सेवा बघून घेऊया. पण त्याआधी मी तुम्हाला अगदी थोडक्यात पितृदोषाचे लक्षणं काय असतात हे सांगून देते. पितृदोष ज्या घरात असतो किंवा ज्या कुटुंबावर पितृदोष असतो किंवा ज्या व्यक्तीला पितृदोष असतो, सर्वप्रथम पितृदोष हा माणसाला जीवनामध्ये प्रगती करू देत नाही. त्यांनी कितीही कष्ट करू द्या, तो कितीही काबड कष्ट करू द्या, त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी तो जीवनामध्ये त्याला यश प्राप्ती होत नाही, पुढे जाऊ देत नाही. त्याचप्रमाणे जर तो नोकरीवर असेल तर त्याच्या नोकरीवर खोटा आळ येतो. कुटुंबामध्ये सतत कलह, वादविवाद होत राहतात. नवजोडप्यांना किंवा विवाहितांना संतती न होणं, संततीला सतत आजारपण असणं, घरात सतत आजारपण असणं, यांना त्या घरना कारणावरून घरात खूप भांडणं होणं आणि ते भांडणं अगदी विकोपाला, थोडक्यात म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये शांती नसणं, ह्या सगळ्यांचं कारण पितृदोष असतो. तर ह्याच पितृदोषासाठी आपण आज सेवा बघणार आहोत. तर सेवा आहे आपल्याला ही सेवा aashadhiekadashi म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीपासून सुरू करायची आहे. त्यासाठी आपल्याला हे संक्षिप्त श्री भागवत पारायण, श्री भगवत संक्षिप्त भागवताचं आपल्याला पारायण करायचं आहे आणि हे सातशे श्लोकी पारायण करायचं आहे आपल्याला. आता हे पारायण कधी करायचं आपल्याला, तर प्रत्येक येणाऱ्या प्रत्येक एकादशीला आपल्याला हे पारायण करायचं आहे. या पारायणामुळे आपल्याला आपल्यावर कितीही कट कितीही प्रखर पितृदोष असो तर त्या या पारायणामुळे आपला पितृदोष हा शंभर टक्के नाहीसा होतो. आणि जसजसे तुमचे पारायण पुढे पुढे होत जातील तस तसा तुमचा जो दोष कमी होत जातो पितृदोष, आणि तुमच्या जीवनामध्ये यशाचे मार्ग खुलत जातात. तर आता हे पारायण आपल्याला किती करायचे आहे, तर हे पारायण आपल्याला करायचे आहे संपूर्ण बावीस पारायण आपल्याला करायचे आहे प्रत्येक एकादशीला. तुम्ही संकल्पयुक्त जर केले तर अतिशय चांगले, किंवा संकल्प न बोलता तुम्ही प्रत्येक एकादशीला जर घरात याचं पारायण केलं तर अतिशय उत्तम. आणि हे या उत्कृष्ट आणि मोठे असे सेवेची सुरुवात आपण देवशयनी आषाढी एकादशीपासून म्हणजे चातुर्मासापासून सुरुवात केली तर मग सोने पे सुहागा अशी गोष्ट होईल. आता ह्या पारायणाला जर तुम्हाला आणखीन वैशिष्ट्यपूर्ण बनवायचं आहे, हे पारायण तुम्हाला आणखीन वैशिष्ट्यपूर्ण करायचं आहे तर या पारायणामध्ये हे सातशे श्लोकी पारायण आहे. तर या पारायणाच्या प्रत्येक ओवीला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला संपुट लावायचा आहे. म्हणजे एक ओवी वाचली मग आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं, पुढची ओवी वाचायची, पुन्हा ओवी वाचून झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय याचं संपुट लावायचं आणि पुढची ओवी वाचायची. अशा प्रकारे जर आपण केलं तर कितीही कितीही मोठा पितृदोष असू द्या शंभर टक्के यांनी तो दूर होणारच. आणि याशिवाय आषाढी एकादशीपासून आपल्याला आणखीन जर का काही विशेष सेवा करायची आहे तर त्या सेवा देखील आपण बघ बघत आहोत. पण त्याआधी तुम्हाला सांगायचं आहे, जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल, तुम्हाला अशा वेगवेगळ्या नवनवीन सेवा पाहण्याची आवड असेल, इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यातला बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती मला तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येईल. तर पुढचं आहे vishnusahasranamstotra. प्रत्येक एकादशीला आपल्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण हे अवश्य व्हायलाच हवं. ही देखील अतिशय उत्तम आणि जीवनामधल्या प्रत्येक अडचणी दूर करणारी अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. तसं जर आपण याचं गुरुवारी जरी वाचन केलं प्रत्येक गुरुवारी तरी उत्तम आहे, पण जर आजकाल आजकाल वेळेच्या अभावी सगळ्या सेवा करणं शक्य होत नाही, तर तुम्ही फक्त एकादशीला जरी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ केला तरी फार छान आहे. आता हे किती करायचं किंवा प्रत्येक एकादशीला करायचं हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. आणि त्यानंतर आपल्याला सांगितले गेलेलं आहे की प्रत्येक एकादशीला आता आपण पाहिलं आहे की पितृदोषासाठी आपल्याला संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं आहे आणि याशिवाय आपल्याला श्री पांडुरंगाचा मंत्र किमान एक माळ प्रत्येक एकादशीला जप करायचा आहे आणि तो मंत्र आहे श्री वत्सम धारयन वक्षम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. तुम्हाला स्क्रीनवर लिहून देते मी, श्री वत्सम धारयन वक्षम वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. हा अतिशय प्रभावी हा मंत्र आहे. तुम्ही प्रत्येक एकादशीला हा फक्त हा मंत्र फक्त एक माळ जप करायचा, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं. पण हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपण संध्याकाळी वाचायचं, आपले सगळे कामं वगैरे आटपून अगदी रात्रीचं जेवण वगैरे, जर तुम्हाला उपवास नसेल जेवण वगैरे करून जर का तुम्ही नुसतं रात्री झोपायच्या वेळेस उदबत्ती लावून हे स्तोत्र जरी वाचलं तरी उत्तम, संध्याकाळी वाचायचं. आणि प्रखर किती कठीण पितृदोष असो त्यासाठी याचं पारायण, याचं संकल्पयुक्त पारायण अवश्य करा. ह्या तीन सेवा अतिशय प्रभावी आणि अतिशय फलदायी अशा सेवा आहेत, तुम्ही जरूर सुरू करा. याचे बावीस पाठ जर तुम्हाला कोणी सांगितलं असेल की तुम्हाला पितृदोष आहे, पितृदोषामुळे तुमचं फार तुम्ही मागे येत आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी येत आहे. कधी कधी काय होतं, आपल्याला पितृदोष असून देखील आपण त्यावर उपाय करत नाही आणि आपल्याला जीवनामध्ये खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे जर तुमचं त्र्यंबकेश्वरला जाणं होत नसेल आणि तुम्ही केलंही जरी असेल नारायण नागबळी तरी तुम्ही ही सेवा करा. या सेवेला
या सेवेला काही खूप वेळ लागत नाही, साधारण एक ते सव्वा तास या पोथीचं पारायण करायला लागतं. त्यामुळे सगळ्यांनी जरूर ह्या सेवा करा आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर हे या पारायणाची सेवा करा आणि आपल्यावरचे पितृदोष जरूर दूर करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा. आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.